नमस्कार मित्रांनो, आपल्या Trading Universeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. Instagramवरती तुमच्या भरपूर प्रतिसादामुळं, Trading शिकण्याच्या भरपूर तुमच्या इच्छेमुळं मला यूट्यूब चॅनल आता सुरू करावा लागत आहे आणि आता मी यूट्यूब चॅनल सुरू करतोय आणि गेले एक वर्ष मला यूट्यूब चॅनल सुरू करायचं आहे, पण मी त्यासाठी एक परफेक्ट टायमिंग शोधत होतो. मग त्याच्यामध्ये मी कारणं काढत होतो की माझ्याकडे वेळच नाही आहे, माझ्याकडे लाईटच नाही आहे, कॅमेराच नाही आहे, माझ्याकडे सेटअपच नाही आहे, बॅकग्राऊंड नाही आहे, भरपूर काही कारणं मी काढली आणि अशा कारणांमुळं यूट्यूब चॅनल माझा रखडत गेला. करायची तर इच्छा भरपूर दिवसांपासून आहे, पण मी त्यासाठी परफेक्ट टायमिंग शोधत होतो. पण मला मग आठवलं की जेव्हा मी Instagram दोन अडीच वर्षांपूर्वी सुरू केलं तेव्हा माझ्याकडे फक्त एक साडेबारा हजारांचा फोन होता आणि त्याच्यावर मी सुरू केलं. आता माझ्याकडे भरपूर काही आहे. तर मग तेव्हा मला समजलं की कुठलीही गोष्ट सुरू करताना परफेक्ट टायमिंग असं काही नसतं. जेव्हा आपण सुरू करतो तोच आपला परफेक्ट टायमिंग असतो आणि सुरू केल्यानंतर ॲटोमॅटिकली बाकीच्या गोष्टी आपल्याला मदत करतात. तर त्यामुळं आता मी यूट्यूब चॅनल सुरू करतोय. परफेक्ट सुरुवात असेल नसेल I don't know, मी सुरू करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ज्या काही गोष्टींवरती मार्गदर्शन पाहिजे त्या गोष्टींवरती मार्गदर्शन केलं जाईल. आता सुरुवातीला मी दोन मिनिट मी माझे इंट्रोडक्शन देतो. तुम्ही सगळे मला ओळखतच असाल Instagramवरून, पण तरी दोन मिनिटात मी माझं सांगतो की माझं नाव आहे शुभम विठ्ठल भोसले. सातारा जिल्ह्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये मी राहतो आणि आत्ता सध्या पुण्यामध्ये आहे, कारण की आत्ता पुण्यामध्ये दोन महिन्यांपूर्वी आपण एक मोठं ऑफिस सुरू केलंय, ज्या ठिकाणी शेअर मार्केटची शाळा तुम्ही म्हणू शकता, जिथं लोक येतात, शिकतात, मार्गदर्शन घेतात. तुम्हाला पण जर काही डाऊट असेल, अडचण असेल, ट्रेडिंगमध्ये सुरुवात करणार असाल, काही गोष्टींमध्ये तुम्ही अडकलेला असाल तर बिनधास्त अपॉइंटमेंट घेऊन ऑफिसवरती या, मला भेटा आणि आपण चर्चा करून काही गोष्टींवरती योग्य मार्ग काढू. तर त्याचबरोबर दोन हजार एकोणीसमध्ये मी Trading सुरुवात केली होती, जेव्हा मी अठरा वर्षांचा होतो. आत-, आत्ता मी चोवीस वर्षांचा आहे. तेव्हापासून आत्तापर्यंत सहा वर्ष झालं मी Trading करतोय. पाच वर्ष मी फुल टाइम ट्रेडर आहे, कारण की दोन हजार वीसपासून कॉलेज झालं नाही कोरोना व्हायरसमुळं. पूर्ण कॉलेज ऑनलाईन झालं आणि त्याच्यामुळे मला फुल टाइम वेळ ट्रेडिंगसाठी देता आला. तर गेल्या पाच वर्षांपासून मी फुल टाइम ट्रेडर आहे. भरपूर काही ट्रेडिंगचे अनुभव घेतलेत, भरपूर लोकांना ट्रेनसुद्धा केलेलं आहे. गेले अडीच वर्ष मी क्लासेससुद्धा घेतोय, लोकांना मार्गदर्शन पण करतोय. भरपूर लोक आपल्या Trading Universeमध्ये येऊन सक्सेसफुल झालेले आहेत आणि Instagramवरती तर तुमचा भरपूर प्रतिसाद मिळालेलाच आहे. तिकडे आपले एक लाख पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. तर तुमच्या या प्रतिसादामुळं मी बघितलं की तुमचे काही प्रश्न आहेत छोटे छोटे, त्याला उत्तर करणं व्हॉट्सअपवरती योग्य नसतं, कारण की ते प्रॉपर मार्गदर्शन करता येत नाही. तर त्यासाठी एक व्यवस्थित डेडिकेटेड जर तुम्हाला व्हिडिओ पाठवला किंवा व्हिडिओ बनवला त्या प्रश्नांवरती, तर ते तुमच्यासाठी एक योग्य मार्गदर्शन होईल आणि म्हणूनच आपण हा चॅनल सुरू करतोय. आता या चॅनलवरती पुढे कुठल्या प्रकारचे व्हिडिओ आले पाहिजेत हे मी नाही ठरवणार, हे तुम्ही ठरवणार आहे. हे काम पूर्णपणे तुमचं आहे. तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पुढं अपेक्षित आहेत. येणाऱ्या काळामध्ये जसं शक्य होईल तसे मी व्हिडिओ अपलोड करत जाईल आणि त्याच्या अपडेट्स तुम्हाला मिळतीलच. मग तर तुम्ही सांगा कॉमेंटमध्ये तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे आणि मग अशाच प्रकारे आपण हा चॅनल पुढे घेत जाऊ. तुम्हाला मार्गदर्शन मिळेल, तुमचे काही डाऊट असतील पूर्ण सॉल्व्ह होतील आणि तुमचा प्रतिसाद असाच राहू द्या. सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओत लवकरच. धन्यवाद.